अभिनेत्री प्रिया मराठे यांचं कॅन्सरमुळे निधन झालं. मग इतक्या कमी वयात त्यांना कॅन्सर कसा झाला? कॅन्सर होण्यामागची मुख्य कारणं काय आहे? हा प्रश्न प्रत्येकाला पडला होता आणि अखेर शास्त्रज्ञांनी कॅन्सर होण्यामागची धक्कादायक कारणं शोधून काढली. पाच अशा वस्तू की ज्या नकळतपणे आपण दररोज वापरतो, आहारात घेतो, खातो आणि त्याच वस्तूमुळे कॅन्सर आपल्याला होत असतो. या पाच वस्तू आत्ताच घराबाहेर फेका, अन्यथा तुम्हालाही कोणत्याही क्षणी कॅन्सर होऊ शकतो. पुढचा नंबर तुमचाच लागू शकतो. तुमचा विश्वास बसणार नाही, पण शास्त्रज्ञांनी या पाच वस्तूंची यादी जेव्हा जाहीर केली तेव्हा संपूर्ण देशात एकच खळबळ उडाली. कॅन्सर अत्यंत भयानक आजार आहे, पण त्याची कारणं ही पाच इतक्या साध्या वस्तू असू शकतात ज्या आपण रोजच्या रोज वापरतो, आपण त्या खातो, पण याचा कोणी विचार केला नव्हता. ज्या गोष्टीला आपण अगदी पवित्र आहे किंवा चांगलं आहे म्हणून खातो आणि त्याच्यामुळेच कॅन्सर होतो, या वस्तू आत्ताच्या आत्ता फेकून द्या, कारण की शास्त्रज्ञांच्या टीमने या पाच अशा चुकांचा, पाच गोष्टींचा शोध लावलाय की ज्या आपण दररोज करतोय, दररोज वापरतो, जे आपलं जीवन सोपं करण्यासाठी आपण याचा वापर करतो, पण या सवयी, या चुका, या वस्तू आपल्या शरीरात विष घालवण्याचं काम करत आहे. दिसायला जर या वस्तू तुम्हाला अगदी सामान्य वाटत आहेत, पण प्रत्यक्षात हे कॅन्सरला दिलेलं उघड आमंत्रण आहे. या पाच वस्तूमुळे महिलांना स्तनाचा कॅन्सर, गर्भधारणेत अडचणी, पुरुषांमध्ये प्रोस्टेट कॅन्सर, नपुसत्व, इतकंच नाही तर लिव्हर खराब होणं, किडनी निकाम होणं अशा भयंकर समस्या आढळून आल्या. जर तुम्हाला कॅन्सरपासून वाचायचं असेल तर पुढची काही मिनिटं हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका, कारण की या पाच गोष्टींपैकी एक जरी गोष्ट तुम्ही खाल्ली तर तुमच्या जीवावर बेतू शकते. पण थांबा, पाच वस्तूंची किंवा पाच सवयीची यादी शास्त्रज्ञांनी दिली, यातली पाच नंबरची जी वस्तू आहे तर ती सगळ्यात भयानक आहे. नव्याण्णव टक्के लोकांना कॅन्सर या यादीतल्या पाचव्या वस्तूमुळे होत आहे. त्यामुळे पाचवी वस्तू कोणती आहे हे ऐकल्याशिवाय तर व्हिडिओ अजिबात बंद करू नका. तर व्हिडिओमध्ये आज पाहतोय कॅन्सर होण्यामागच्या कारणीभूत कोणते पाच वस्तू आहे, कोणत्या त्या पाच वस्तू आहे की ज्या कॅन्सरमुळे आपलं आयुष्य उद्ध्वस्त करत आहे. पाच नंबर ती कोणती अशी गोष्ट आहे की जी अजिबात खायला नाही पाहिजे, अजिबात तिचा वापर करायला पाहिजे, नाहीतर शंभर टक्के कॅन्सर होतोय. तर हे सगळं आपण आज जाणून घेणार आहोत. त्यामुळे प्रत्येक मिनिट हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पाहायचा आहे आणि तुमच्या कुटुंबातल्या लोकांना देखील शेअर करायचा आहे. मराठी अभिनेत्री प्रिया मराठे यांचं कॅन्सरमुळे निधन झालं. ही बातमी ऐकून सर्वांनाच धक्का बसला होता. तितक्या तरुण वयात जेव्हा आयुष्य फुलायला हवं होतं तेव्हा कॅन्सरने तिचा घास घेतला. पण हा प्रश्न आता फक्त प्रिया मराठे पुरता मर्यादित राहिला नाही, तर हा प्रश्न आता प्रत्येकाच्या मनात आहे की इतक्या कमी वयात कॅन्सर कसा होऊ शकतो. आज आपण पाहतो निर्व्यसनी लोकांना कॅन्सर होत आहे, अगदी कुठला गुटखा सिगरेटचं व्यसन नाही तरी कॅन्सर होत आहे. मग कॅन्सर फक्त गुटखा सिगरेटने होतो एवढंच माहित आहे, पण आपल्याला माहित नाही त्या अशा पाच वस्तू ज्या आपण आहारात घेतोय, ज्या नकळतपणे वापरतोय, पण त्याच खरं याच्या मागचं कारण आहे. शास्त्रज्ञांनी अखेर कसून शोध घेतला आणि याचं उत्तर शोधलं. रोजच्या जीवनातल्या पाच अशा वस्तू त्याच आपल्याला कॅन्सरला बली पडत आहे.
एक नाही तर पाच पाच वस्तू शास्त्रज्ञांनी सांगितलंय की ज्या नकळतपणे वापरतो आणि नव्याण्णव टक्के लोकांना कॅन्सरचा धोका होतो. तर आपण त्याच पाच कारणाबद्दल, पाच जे महत्वाची कारणं आहेत, पाच ज्या वस्तू आहेत की ज्यामुळे लोकांना कॅन्सर होत आहे, याची माहिती आज घेणार आहोत. तुम्हाला कॅन्सर होऊ नये म्हणून काय करायचं सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. पहा, आपलं आरोग्य आपल्या आहारात दडलेलं असतं याच्याविषयी तुम्हाला माहितीच असेल, पण आजच्या धावपळीच्या जीवनात आपण काय खातो, कसं खातो, कोणत्या वस्तू आपल्या पोटात टाकतो याच्याकडे आपलं अजिबात लक्ष नसतं. आपण फास्ट फूड, प्रक्रिया केलेल्या पदार्थांच्या इतक्या आली गेलो की खरं अन्न कोणतं आहे हे आज आपण विसरून गेलोय. तुम्हाला आठवतंय का, तुम्ही लहान होते तेव्हापासून तुम्ही वडापाव, पिझ्झा, बर्गर यासारखे फास्ट फूड खाल्ले जातात. आता फास्ट फूड हे फक्त शहरात नाही तर गावात देखील मिळायला सुरुवात झालेली आहे. अगदी चायनीज पासून तर पिझ्झा बर्गर पर्यंत गोष्टी आज खेड्यापाड्यातही उपलब्ध आहे. मग नेमकं याने कॅन्सर होतो का? मग कोणते पाच कारण समोर आले? पहा, सगळ्यात पहिलं जे कारण समोर आलं होतं, जे बरेचसे जण त्याच्याकडे डोळे झाक करतात, कोणाला विश्वास देखील बसणार नाही, हे कारण असू शकतं. हे पहिलं कारण किंवा पहिले जी वस्तू आहे ती आपण सगळ्यात आधी जाणून घेतोय. पण पाच कारणं सांगितले, त्यातलं पाचवं जे कारण आहे ते ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की नव्याण्णव टक्के लोकांना या पाचव्या कारणामुळे, पाचव्या वस्तूमुळे कॅन्सर होत आहे. आता पहिलं कारण जाणून घेऊया, चुकीचा आहार. पहा, chips, burger, pizza, cold drinks ही सगळी चवदार वाटणारे खाद्यपदार्थ आपल्याला विषासारखे आहे. पहा, या पदार्थामध्ये कृत्रिम रंग, प्रिझर्वेटिव्ह, सगळ्यात धोकादायक म्हणजे ट्रान्सफॅट असतात. आता या वस्तू धोकादायक नाहीयेत, पण या वस्तू टिकवण्यासाठी, या आकर्षक दिसण्यासाठी याच्यात कृत्रिम रंग, प्रिझर्वेटिव्ह टाकलेले असतात आणि याच्यामुळेच आपल्याला कॅन्सरची लागण होत असते. हे घटक आपल्या शरीरातील पेशींवर हल्ला करतात आणि नैसर्गिक रचनेला हानी पोहोचवतात. पाठीमागे एक अभ्यास झाला होता ज्यामध्ये घरात बनवलेलं बिस्किट आणि कंपनीचं बिस्किट या दोन्हीला एका काचेच्या बरणीत ठेवण्यात आलं होतं आणि अक्षरशः एक महिन्यानी पाहिलं तर घरात बनवलेलं बिस्किट अक्षरशः त्याला बुरशी लागलेली होती, पण जे कंपनीत बनवलेलं बिस्किट होतं त्याला काही झालेलं नव्हतं. का नाही झालं? तर त्याच्यामध्ये टिकवण्यासाठी केमिकलचा मारा केला होता आणि अशाच प्रकारच्या केमिकलमुळे कॅन्सर होतोय. यामुळे शरीरात फ्री रॅडिकल्स तयार होतात जे कॅन्सरच्या पेशींना वाढण्यासाठी पोषक वातावरण निर्माण करतात आणि त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस बिस्किट, चिप्स वगैरे असे कुठलेही बाहेरचे पदार्थ खाल तर त्यावेळेस तुम्ही नक्की त्याच्यात प्रिझर्वेटिव्ह कोणते आहे तर ते पाहणं गरजेचं आहे. दुसरं महत्त्वाचं कारण जे बऱ्याचशा लोकांना माहिती आहे, आता बऱ्याच लोकांना माहिती आहे दुसरं कारणाविषयी, पण तिसरं, चौथं आणि पाचवं, पाचवं कारण आहे ते कोणालाच माहिती नाही आणि त्याच्यामुळे सगळ्यात जास्त कॅन्सर होत आहे. बा आता दुसरं कारण आहे धूम्रपान आणि तंबाखू. आता आपण दुसऱ्या आणि अत्यंत घातक चुकीबद्दल बोलतोय. ती बऱ्याचशा लोकांची चूक आहे. लोकांना माहित आहे सिगरेट, बिडी, गुटखा या सगळ्या गोष्टी कॅन्सरला दिलेलं उघडं आमंत्रण आहे. त्या पॅकेटवर देखील लिहिलेलं असतं तंबाखूमध्ये निकोटीन, तार, इतर विषारी रसायनं थेट आपल्या फुफ्फुसावर, तोंडावर आणि घशावर हल्ला करतात. यामुळे पेशीत नैसर्गिक वाढ थांबते, अनियंत्रितपणे वाढू लागतात आणि ज्यामुळे कॅन्सरची सुरुवात होते. जगभरातील तीस टक्के कॅन्सरच्या रुग्णामागं धूम्रपान हे कारण आहे. प्रत्येक तिसरा कॅन्सरचा रुग्ण तंबाखूमुळे आजारी पडतो, पण धोका फक्त धूम्रपान करणाऱ्याला नाही तर त्यांच्या सोबत राहणाऱ्याला देखील आहे.
पॅसिव्ह स्मोकिंग म्हणतात. म्हणजे धूम्रपान तुम्ही स्वतः जरी नाही केलं, पण दुसऱ्याच्या शेजारी जरी तुम्ही धूम्रपान करण्याच्या शेजारी बसले तरी देखील तुम्हाला कॅन्सरचा धोका असतो. आता हे दुसरं कारण झालं. तिसरं, चौथं आणि पाचवं. पाचवं कारण असं आहे की ज्यामध्ये सर्वाधिक धोका आहे पाचव्या कारणामुळे, पाचव्या वस्तूमुळे. तिसरं कारण आहे बघा, शारीरिक हालचालीचा अभाव. आपलं शरीर एका गाडीसारखं आहे बघा. जसं गाडीला चालण्यासाठी इंधनाची गरज असते, तसं आपल्या शरीराला निरोगी ठेवण्यासाठी हालचालीची गरज असते. पण आजच्या आधुनिक जीवनशैलीत आपण एका जागी बसून राहण्याचे गुलाम झालो. ऑफिसमधली खुर्ची, घरातला सोफा आणि हातातला मोबाईल या तीन गोष्टींनी आपलं आयुष्य व्यापून टाकलाय. पण तुम्हाला माहिती आहे का, जास्त वेळ बसून राहिल्याने स्तनाचा आणि आतड्याचा कॅन्सर होण्याचा धोका वाढतो. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार व्यायामाच्या अभावामुळे दरवर्षी पन्नास लाखापेक्षा जास्त लोकांचा मृत्यू होतो. जेव्हा आपण हालचाल करत नाही तेव्हा शरीरातला रक्तप्रवाह मंदावतो, हार्मोनचं संतुलन बिघडतं, पेशीवर ताण येतो आणि याचं पुढे जाऊन कॅन्सरचं कारण बनतं. हे सगळ्यात महत्त्वाचं कारण हालचाल करणं आहे. आता चौथं कारण आणि पाचवं कारण जे आहे ते ऐकल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ बंद करू नका, कारण की चौथं कारणामध्ये तुम्ही पाहिलं असेल लोक तपासण्या करत नाहीयेत. आपली एक अजून एक वाईट सवय आहे. हे चौथं कारण पहा, वाईट सवय की आपण आजारी पडल्याशिवाय डॉक्टरांकडे जात नाही किंवा कॅन्सर सारख्या गंभीर आजाराबाबतीत ही सवय अत्यंत धोकादायक ठरू शकते. कारण कॅन्सर असा आजार आहे की सुरुवातीच्या टप्प्यात तो खूप शांत असतो, त्याची लक्षणं अति सामान्य असतात, कळत नाही. पण जेव्हा लक्षणं दिसायला लागतात तेव्हा खूप उशीर झालेला असतो. पण यावरचा उपाय म्हणजे नियमित आरोग्य तपासण्या, महिलांची मॅमोग्राफी, पॅप्समियर, तर पुरुष आणि महिला दोघांसाठी कोलोनोस्कोपी या तपासण्या खूप महत्त्वाच्या आहेत. या तपासण्यामुळे कॅन्सरचं निदान अगदी सुरुवातीच्या टप्प्यात होतं आणि त्यावर वेळीच पूर्णपणे उपचार करून बरा होऊ शकतो. लक्षात ठेवा, कॅन्सर म्हणजे मृत्यू नाही, वेळीच निदान झालं तर त्यावर मात करता येते. आता सगळ्यात पाचवं आणि धक्कादायक, सगळ्यात भयानक कारण जे आपल्याला कोणालाच माहिती नाही याच्यामुळे कॅन्सर होतो, ते म्हणजे प्लॅस्टिकचा वापर. पहा, चार कारणाबद्दल बोललो, ही कारणं कदाचित माहिती होत असतील, पण नव्याण्णव टक्के लोकांना याच्याविषयी माहीत नाही, कारण की हे सामान्य आहे बघा. जीवनाचे एक अविभाज्य बनलं आहे प्लॅस्टिक. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण ही वस्तू वापरतो. कशासाठी? तर पाणी पिण्याच्या बाटल्या ज्या आहेत त्या प्लास्टिकच्या आहे, जेवणासाठी प्लास्टिकचे डबे, चहा कॉफीसाठी प्लास्टिकचे कप, जेवायला गेले तर पत्रावळ्या प्लास्टिकच्या. तर या प्लास्टिकमध्ये असणारं बिस्फिनॉल ए आणि थॅलेक्स नावाचं रसायन आपल्या शरीरात हळूहळू पसरणारं विष आहे. जेव्हा आपला गरम चहा प्लास्टिकच्या कपात आपण पितो किंवा उन्हात ठेवलेल्या प्लास्टिकच्या बाटलीतलं पाणी पितो तेव्हा हे विषारी रसायन त्या पेयामध्ये मिसळतात आणि आपल्या शरीरात जातात. हे रसायन आपल्या रक्तात मिसळून हार्मोनचं संतुलन बिघडवतं, ज्यामुळे कॅन्सरचा धोका वाढतो. शास्त्रज्ञांनी हे कारण शोधून काढलं. आज जे लोक जेवढे कॅन्सर त्रस्त आहे त्यापैकी नव्याण्णव टक्के लोकांच्या शरीरात प्लास्टिकचे अंश सापडले. त्यामुळे आजच निर्णय घ्या, तुम्ही प्लास्टिकचा वापर बंद करा. स्टील, काच किंवा तांब्याच्या भांड्याचा वापर करा. हे थोडं महाग वाटेल, पण आयुष्यासाठी मौल्यवान काहीच नाही. तर पहा, प्रिया मराठे यांच्यासारखी एक तरुण अभिनेत्री कॅ- कॅन्सरमुळे आपल्यातून निघून गेली. उद्या आपल्यापैकी कोणावर ही वेळ येऊ नये म्हणून आजच जागरूक व्हा. या पाच चुका चुका टाळा. चुकीचा आहार, धूम्रपान, व्यायामाचा अभाव, नियमित तपासण्या न करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्लॅस्टिकचा वापर. या चुका, या कारणांविषयी तुमचं नेमकं क- काय मत आहे कमेंट करून कळवा.
तुम्हाला तुमचं आयुष्य खूप मौल्यवान आहे, त्यामुळे त्याची काळजी घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण जागरूकता हीच कॅन्सर विरुद्ध सर्वात मोठी लढाई आहे. अशा आरोग्यविषयी माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. निरोगी राहा, सुरक्षित राहा. जय.